दिनांक 14 जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त भीमनगर परळवेस येथे सकाळी ठीक 10:30 वाजता नामविस्तार लढ्यात शहीद झालेल्यांना अभिवादन करण्यात आले. तर ज्यांनी नामविस्तार लढ्यात कारावास भोगला आहे अशा लढाऊ भीम अनुयायांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय अमर हबीब, ज्येष्ठ पत्रकार तथा नामांतरासाठी कारावास भोगलेले ज्येष्ठ सत्याग्रही आणि धम्म देसणेसाठी भंते संघमित्रा परभणी हे यावेळी आवर्जून उपस्थित होते. याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला असे समाजाचा ध्यास घेतलेले नितीन बाप्पा सरवदे यांनी या नामाविस्तार दिनानिमित्त विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत विजयी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हाताने सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष लंकेश वेडे गुरुजी, पोलीस निरीक्षक रमेश शिरसाट, व्यंकटेश वेडे गुरुजी, धाकडे साहेब, माजी नगरसेवक शशिकांत सोनकांबळे यांच्यासह भीमनगर, साठेनगर व समतानगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टेंभुर्णीचा बहादर खरा, पोचीराम कांबळे हिरा. टेंभुर्णीचा बहादर खरा, पोचीराम कांबळे हिरा. वाहण्यास दिनांची धुरा, होता घासोनी सुरा. बघा, वाहण्यास दिनांची धुरा, होता घासुनी सुरा. जमला जमाव गुंडांचा पुरा, गेला चालून कांबळेच्या घरा. जमला जमाव गुंडांचा पुरा, गेला चालून कांबळेच्या घरा. कोणी म्हणे कापा चरचरा, कोणी म्हणे जाळावर धरा, कोणी म्हणे जाळावर धरा, कोणी म्हणे कापा चरचरा. गेला जळून मर्द हा पुरा, याची चीड येऊ द्या जरा. त्या गुंडांची चटणी शिजवा किर, त्या गुंडांची चटणी शिजवा किर, पेटलेली घरती विझवा किर. त्या गुंडांची चटणी शिजवा किर, पेटलेली घरती विझवा किर.